श्रीमद भगवद्गीता भक्ती ज्ञानयज्ञ सोहळ्यातला सांगता दिवस आहे. आनंद आणि भक्तिरसात वाहून गेलेले आपणाला हे चौक बघायला ठाण्याच्या अष्टविनायक चौकात हा रंगणारा सोहळा आहे. आनंद आणि भक्तिरसात न्हावून गेले यावेळी ठाण्याचे आमदार निरंजन डावखरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते.
आपण बघतोय की या महिन्यामध्ये सगळेच धार्मिक सोहळे होत असताना या इकडे ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या माध्यमाने गेली सव्वीस वर्ष या इकडे भजनाचा कार्यक्रम होतो, कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि याचा आनंद सगळे कोपरीकर घेत असतात. किंबहुना कोपरीच नव्हे तर आझादनगर या भागामधनंही ठाण्यामधल्या ज्या ज्या ठिकाणी वारकरी संप्रदायाची लोकं आहेत ते आवर्जून या महोत्सवाला येत असतात. हा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि याचा आनंद सगळे घेत असतात.
शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी भरत चव्हाण ही उपस्थित होते, त्याचबरोबर रोडेकर बाबा उपस्थित होते. या ठिकाणी आनंद आणि भक्तिरसात न्हावून गेलेल्या संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये अनेक लोकांचा सहभाग बघायला मिळाला. श्रीमद् भागवत कथा भक्ती यज्ञ सोहळ्यातील शेवटच्या दिवसातले आपण दृश्य बघतोय. ह्या वारकरी संप्रदायाला मिळालं सर्वात मोठं योगदान आहे. ही भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. इथल्या भूमीमधल्या प्रत्येक भक्तांच्या मनातले भाव देव भाव काही वेगळे आहेत, म्हणून देह भाव विसरून या ठिकाणी आनंद सोहळ्यामध्ये आणि भक्तिरसात वाहून गेलेले मंडळ बघायला मिळते. त्यावेळी रोडेकर बाबांनी सुद्धा याच्यामध्ये आपणाला आनंद आणि भक्तिरसात देवाच्या या श्रद्धाभावे फुगडी घेतली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर अभिषेक राणे या ठिकाणी आलेले आहेत. राणे साहेब सातत्यानं अनेक वर्ष, चोवीस वर्ष हा सेवा अखंडित सुरू आहे. आज त्याची सांगताय, काय वाटतं?
नाही, खरोखर समाधान वाटतंय. नव्या पिढीला वारकरी संप्रदायाकडे जे काही वळण देण्याचं काम आज हे मंडळ करतंय त्याच्याबद्दल खरोखर त्यांची स्तुती करायला पाहिजे आणि नवीन पिढी या मार्गाला, वारकरी संप्रदायाच्या मार्गाला वळली पाहिजे अशी माझी कळकळीची त्यांना विनंती आहे.
माळी समाजाचे अध्यक्ष माझ्याशी जोडलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला जोडलेली नाळ आहे. आज चोवीसावं वर्ष आहे, काय समाधान वाटतं?
अतिशय चांगला प्रश्न विचारला. गेली पंचवीस वर्ष वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हिंदू धर्माचा वसा आणि वारसा हा भक्तिमंडळ चालवत आहे आणि हिंदू धर्माचा प्रसार हा असा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून ही जी काही परंपरा या वारकरी संप्रदायाने चालवलेली अतिशय स्तुत्य आहे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम त्यांनी दरवर्षी चालवावा ही शुभेच्छा देऊन धन्यवाद देतो. धन्यवाद.
ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते सचिन शिंदे या ठिकाणी आले आहेत. शिंदे साहेब, गेली चोवीस वर्षापासून सातत्यानं श्रीमद भागवताचा या ठिकाणी कार्यक्रम होतो, आज सांगताय ह्या महाराष्ट्राला संस्कृती आणि परंपरांचा एक अनोखा देखाव या ठिकाणी बघायला मिळतो, काय वाटतं?
एक लक्षात ठेवा, आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे आणि हे संतांचे विचार जर आपल्याला तळागाळात पोहोचवायचे असतील तर अशा कार्यक्रमाची गरज आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशामध्ये जे येणारी नवीन पिढी आहे त्या पिढीपर्यंत संतांचे विचार हे पोहोचले पाहिजेत. जनसामान्यामध्ये आपली वागणूक कशी असावी या दृष्टिकोनातून विचार हे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि निश्चितपणे अशा प्रकारचे कार्यक्रम हे नवीन पिढीला निश्चित प्रेरणा देतील.
ह्या महाराष्ट्रातली संस्कृती आणि या महाराष्ट्रातली परंपरा आपणाला वारकरीच्या रूपाने बघायला मिळते. गेल्या अनेक वर्षांचा कालखंड आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय, म्हणून प्रत्येक माणसा मनातला भाव काय वेगळे आहेत. गेले नऊ दिवसापासून हा जो सोहळा आहे तो रंगतदार सोहळा या ठिकाणी घडला होता. वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला मिळालेली नाळ आणि महाराष्ट्राची ही संस्कृती आणि परंपराचा अनोखा देखाव आपणाला ठाण्याच्या कोपरीमध्ये बघायला मिळाला. आज त्याची सांगता सोहळा होताना खरं महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातला परंपराचा हा सोहळा हा सतत माणसांच्या मनावरती अधिराज्य करत राहावा, हीच नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनी आजच्या कार्यक्रमाच्या दरम्यान समाज मनाचा घेतलेल्या कानोशाच्या माध्यमातून सांगत आहोत. Cameraman Sneha Patil, reporter Sagar Patil, Kopri.